News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
विखुरलेल्या ख्रिस्ती समाजामध्ये गरजेनुसार वधूवर मेळावे घेणे ही काळाची गरज असून सातत्याने अशा मेळाव्यांचे आयोजन करण्यात संयोजकांनी आता क्रांतिकारी पाऊल उचलले आहे, असे प्रतिपादन बाभळेश्वर येथील बाळ येशू चर्च प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर अब्राम रणनवरे यांनी केलं आहे. फादर पुढे म्हणाले की विवाहानंतर मुलीने सासू सासरे यांना आदराने आणि सन्मानाने वागून कुटुंबात प्रेम आणि ऐक्य टिकून ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. बाभळेश्वर येथील बाळ येशू चर्च आणि संगमनेरचे स्वर्गीय दादाभाऊ भोसले प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने 16 डिसेंबर रोजी बाळ येशू चर्चमध्ये आयोजित केलेल्या ख्रिस्ती वधूवर मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी फादर बोलत होते. यावेळी मार्गदर्शन करताना प्राचार्य भाऊसाहेब साळवे म्हणाले की मुलीच्या लग्नानंतर सासरी तिला पोटच्या मुलीप्रमाणे सन्मानाने वागवले पाहिजे. डॉक्टर शैलजा साबळे म्हणाल्या की मुलींना माहेरी योग्य त्या वयात संस्कार दिल्याने त्यांचे वैवाहिक जीवन सुखी होत आहे. प्राध्यापक तिलोत्तमा शेळके म्हणाले की वर पक्षाने शैक्षणिक बाबतीत मुलींच्या शिक्षणाची कदर करावी. प्राध्यापक विनोद पवार यांनी उपस्थितांना एकत्र कुटुंब पद्धतीचे फायदे विशद करून सांगितले. यावेळी ॲडव्होकेट रवींद्र शेळके यांनी उपस्थितांना विवाहासंबंधी शासकीय नोंदणी पद्धतीबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी बाळ येशू चर्चमधील Reverend Father Sanjay Pandit, Sister Anita Gracious, चर्चचे सक्रिय सभासद सुधाकर बनसोडे, मधुकर ब्राह्मणे, बोध गुरुजी, रमेश क्षीरसागर, बाळासाहेब ब्राह्मणे, आनंद सोनवणे सर, फिलिप कदम प्रामुख्याने उपस्थित होते. aaurangabad, कल्याण, नगर, shrirampur, बाभळेश्वर आदी ठिकाणाहून आलेल्या 215हून अधिक विवाहोच्छुक पालकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संयोजक श्रीधर भोसले यांनी केले, तर राजेश्वर पारखे यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रवींद्र भोसले, विजय कदम, भरत गायकवाड, सुभाष कदम, प्रकाश भोसले यांनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.